आई कुठे काय करते या मालिकेतील आरोही म्हणजेच अभिनेत्री कौमुदी हिची लगीनघाई सुरू झाली आहे. काही दिवसांपूर्वी कौमुदीचे आई कुठे काय करते या टीमने केलेले केळवणाचे फोटो, व्हिडिओ आपण सगळ्यांनी पाहिले. तर तिच्या मित्रमैत्रिणींसोबत केलेली ब्राईड टू बीची पार्टी याचे देखील फोटो तिने सोशल मीडियावर शेअर केलेले. तर कौमुदीने नुकतंच तिच्या ग्रहमखचे फोटो देखील शेअर केलेत. याचाच अर्थ पुढील काही दिवसांमध्येच कौमुदी विवाह बंधनात अडकणार असल्याचं कळून येत आहे. तर तुम्हाला कौमुदीचे हे फोटो कसे वाटले हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कलाश्री मीडिया या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.